मंडळी, मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. मंडळी, आज मार्च सतरा तारीख आहे. सतरा तारखा आज खास शिवजयंती आहे. तर शिवजयंती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केली जाते. तसंच एक शिवभक्त आपला चौकूळ गावामध्ये एक मुकेश गावडे यांनी खास शिवजयंती केली साजरी केलेली आहे. ती आपल्याला खास पाहायला जायची आहे. मंडळी, हा व्हिडिओ जर मला छोटा आवडला तर जरूर लाईक, शेअर, कमेंट करा. जो व्यक्ती शिव शिवाजी महाराजांचा जो खास भक्त आहे, तो खरोखर मनापासून श्रेय राखून जो शिव शिवरायांना मानतो, तो या व्हिडिओला लाईक जरूर करेल. चला मंडळी, तर आपण पुढे जाऊ.
कोकणाची शान जगात मिरवता, देवगडचो हापूस आंबो, सुपारीची झाडा, कुकमाचो आगो, दारात केळीचो बन. सुपारीची झाडा, कुकमाचो आगो, दारात केळीचो बन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. कोकणात आमका लाभलो असा समुद्राचो किनारो, डोंगराच्या कुशीतून वाहता बघा धबधब्याचो फवारो. कोकणात आमका लाभलो असा समुद्राचो किनारो, डोंगराच्या कुशीतून वाहता बघा धबधब्याचो फवारो. परशुरामाची डबलवाडी फेमस, नमन चकडी शक्ती.
माया प्रसाद हाडून ठेव देवाक.
मर्द मराठे खरे, दुश्मनाला बरे कापरे.
बघा, अडे बघा. हां, घाला, चालू करा.
दोन तीन आरती.
आरती होणार जमत पप्पा याची शिवाजी महाराजांची असा.
हाड.
ह्याच्यात आता मी घेतलंय आता. मोठी आहे भरपूर.
मोठी घेतली आणि दा दा. दुर्गेची उठल्या तरी त्याची जा. ए, दुर्गेची त्याची जा.
मूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सोडा वक्र. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देव. दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाते आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे हारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय सुरवरेश्वर वल्ले तारिक संजीवनी. जय देव जय देव. मुनी पाहता तुझ ऐसे नारी, खाली पडलो मुले मुंगाई, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसे गौराई. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देव जय देव. हरी तल्लीन झाला पगपंथ सुरेशा. जय देव जय देव सुरमर्दिनी सुरेश्वर.
प्रसन्न होतला मन.